shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात इथे ठेवा फक्त मूठभर धने. हे धने ठेवल्यामुळे 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. 33 वर्ष धन धान्य संपत्तीची आपल्याला कमतरताही पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर ते धने कुठे ठेवायचे, कोणत्या वेळेत ठेवायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच अशा काही विशेष तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते. धन्यांना माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. तसेच धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोनं चांदी नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण अवघ्या 10 रुपयाचे धने जे आहेत ते तुम्हाला खरेदी करून आपल्या घरी घेऊन यायचे आहेत. आता हे धने आपल्याला कधी घेऊन यायचे आहेत तर आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण धने आपल्या घरी घेऊन आले तर त्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आले एवढं आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला संध्याकाळी आणणं शक्य नसेल तर आज दिवसभरामध्ये कधीही तुम्ही धने खरेदी करून आपल्या घरी घेऊन येऊ शकता. हा उपाय संध्याकाळी सुरू करायच्या अगोदर आपल्याला 3 दिवे तयार करायचे आहेत. तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये वापरणारा दिवा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दुसरा दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ प्रज्वलित करून ठेवायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तिसरा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हे 3 दिवे लावल्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हे जे धने आपण खरेदी करून घरी घेऊन आलेले आहेत त्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे धने घेऊन आपल्याला देवघरामध्ये बसायचं आहे आणि ह्या धन्यांवर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत.
आता धन्याची ही वाटी जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायची आणि आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी अशा ह्या सेवा मानल्या जातात. आता ह्या धनांवर आपण सेवा केल्यामुळे हे धने जे आहेत ते अभिमंत्रित होतात. आता पुन्हा ही वाटी जी आहे ती आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवून द्यायची आहे. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्या घराचा जो कर्ता पुरुष आहे म्हणजे आपले जे पतिदेव आहेत त्यांना आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसवायचं आहे. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचा आहे. आता माता लक्ष्मी समोर जी धन्याची वाटी ठेवली त्यामधले आपल्याला मुठभर धने घ्यायचे आणि आपल्या पतीच्या डोक्यावरनं 7 वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे गोलाकारमध्ये 7 वेळा हे धने आपल्याला फिरवायचे आहेत आणि पुन्हा दुसरी नवीन वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हे धने जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि आपल्या पतीच्या डोक्यावरनं जे धने आपण उतरवलेले आहेत त्याच्यामधले आपल्याला 11 धने घ्यायचे आहेत आणि ते त्या लाल रंगाच्या कपड्यावर आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आणि अशी ही अभिमंत्रित पोटली जी आहे ती आपल्या पतीला त्यांच्या पाकिटामध्ये ठेवायला द्यायची. अशी ही अभिमंत्रित पोटली त्यांच्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे त्यांचं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. त्यांच्याकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्यांची दिवसेंदिवस भरभराट ही व्हायला लागते. त्याचबरोबर आपल्या पतीवरनं जे उरलेले धने आपण डोक्यावरनं उतरवलेले वाटीमध्ये ठेवलेले आहेत त्याच्यातले पुन्हा आपल्याला 11 धने एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये घ्यायचे, त्याची पण एक पोटली तयार करायची आणि अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी आपण आपल्या घरामध्ये धन ठेवतो, कपाट असेल, तिजोरी असेल तर त्यामध्ये ठेवायची. असं केल्यामुळे आपले तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांना सुद्धा आपल्याला देवघरामध्ये बसवायचं आहे, कारण आपली जी मुलं आहेत ती सुद्धा आपली संपत्तीच असते. आता देवघरामध्ये मुलांना बसवल्यानंतर आता तुम्हाला एक मुलगा असेल तर आपल्याला देवी महालक्ष्मी समोर जी आपण वाटीमध्ये धने ठेवले त्याच्यातले मूठभर धने उचलायचे आहेत. मुलांच्या डोक्यावरनं गोलाकारमध्ये ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे 7 वेळा हे धने जे आहेत ते फिरवायचे आहेत आणि एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामधले 11 धने जे आहेत ते आपल्याला त्या कपड्यामध्ये ठेवायचे, त्याची पोटली बनवायची आणि अशी ही अभिमंत्रित पोटली जी आहे ती आपल्या मुलांकडे आपल्याला ठेवायला द्यायची आहे. आता मुलं शाळेत जात असतील तर त्यांच्या शाळेच्या बॅगमध्ये ठेवा. मुलं नोकरी व्यवसाय करत असतील तर त्यांच्या पाकिटामध्ये ठेवला दिली तरीही चालणार आहे. अशी अभिमंत्रित पोटली मुलांजवळ असल्यामुळे त्यांची दिवसेंदिवस प्रगतीही व्हायला लागते. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक मुलावरनं मूठभर धने उतरवायचे, 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या याच पद्धतीने हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
आता जेवढे पण उरलेले धने आहेत ते आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत. म्हणजे माता लक्ष्मी समोर जे धने ठेवलेले त्याचबरोबर आपल्या मुलांवरनं पतीवरनं ओवाळून टाकलेले जे धने आहेत त्याच्यातले जे उरलेले धने आहेत ते सर्व एकत्र करायचे आहेत आणि आपल्याला ते एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि त्याची पोटली जी आहे ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण धान्याचा साठा करतो तिथे ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता राहत नाही. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shreeswamisamarth.